आज आपण गव्हाच्या पिठापासून मस्त खस्ता आणि खुसखुशीत अशी ही बिस्किटं पाहणार आहोत की जी अगदी महीनाभर टिकतात. मुलांना मधल्या वेळामध्ये किंवा चहासोबत खाण्यासाठी तुम्ही ही बनवू शकता. पौष्टिक अशी तयार होतात. रेसिपीला सुरुवात करूयात. तर येथे मी 2 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तर या वाटीने मी जशी आपली रोजची वाटी असते घरातील त्या वाटीने 2 वाटी घेतलेलं आहे. त्याच वाटीने सगळे जिन्नस आपल्याला मोजून घ्यायचे आहेत. त्यानंतर यामध्ये अर्धी वाटी बारीक रवा मी घेतलेला आहे. तुमच्याकडे जर मोठा रवा असेल तर तो मिक्सिंग जारमधून फिरवून बारीक करून मग घालायचा. त्यानंतर ओला नारळ इथे मी घेतलेला आहे अर्धी वाटी. त्यानंतर यामध्ये एक अर्धा चमचा वेलची आणि जायफळची पूड घालायची आहे. हलकंसं मीठ घालायचं आहे एक चिमटभर. तर आता दुसरीकडे येथे मी एका बाउलमध्ये 1 वाटी साखर घेतलेली आहे. यामध्ये 1 वाटी पाणी घालायचं आहे. तर इथे आपल्याला साखर विरघळून घ्यायची नाही, आपल्याला साखरेचे दाणे हवे आहेत. तसेच तुम्ही थोडीशी मोठी साखरसुद्धा इथे घेऊ शकता. तर थोडंसं मी मिक्स करून घेते आणि एक 2 मिनटं ठेवून देते. आता नेक्स्ट स्टेपमध्ये इथे मी पाव वाटी तूप घेतलेलं आहे. तूप वितळलेलंच होतं त्यामुळे त्या पद्धतीने मी घेतलेलं आहे. तर थोडं थोडं करत तूप यामध्ये घालायचं आहे आणि चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर हे पहा, अशा पद्धतीने मी मिक्स करून घेते. तूप गरम वगैरे काही केलेलं नाही, नॉर्मल टेम्परेचरचं मी इथे तूप घेतलेलं आहे. आता थोडं थोडं तूप घालत घालत पिठाला इथे मी हे तूप लावून घेते. तर हे पहा, चांगलं व्यवस्थित पिठाला सगळीकडे तूप लावून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने पिठाचा गोळा होत असेल तर समजायचं की तूप सगळीकडे चांगलं लागलेलं आहे. तर हे पहा, साखर अजिबात आपली विरघळलेली नाही आहे. साखरेचे दाणे आपल्याला तसेच राहिले पाहिजेत. अशा पद्धतीने ही साखर पाण्यामध्ये मिक्स करून घ्यायची आहे आणि साखरेसकट आता हे पाणी यामध्ये थोडं थोडं करत घालायचं आणि पीठ मळून घ्यायचं आहे. तर हे पहा, थोडं थोडं घालत घालत आता हे मी मळून घेणार आहे. तर हे पहा, इथे आता मी घट्टसर असं हे पीठ मळून घेते. कुठेही सैलसर वगैरे पीठ आपल्याला मळायचं नाही आहे. तर आता जिथे आपण साखरेमध्ये 1 वाटी पाणी घातलं होतं तर तिथे तुम्ही पाण्याऐवजी दूध 1 वाटी घालू शकता, पण दुधामुळे जास्त दिवस पदार्थ टिकला जात नाही, त्यामुळे ते मी 1 वाटी पाणी वापरलेलं आहे. तर हे पहा, घट्टसर असं हे मी पीठ मळून घेतलेलं आहे. तर आता 2 मिनटं हे मी साईडला ठेवून देते. त्याआधी पीठ चांगलं मळून घ्यायचं आणि 2 मिनटं साईडला ठेवून द्यायचं आहे. तर 2 मिनटं झालेली आहे. 2 मिनटानंतर पुन्हा एकदा पीठ मी चांगलं मळून घेतलेले आहे आणि याचे आता आपल्याला गोळे तयार करून घ्यायचे आहेत. तुम्ही जर या चॅनेलवर नवीन असाल तर प्लीज अशाच नवनवीन रेसिपींसाठी चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बाजूच्या बेल आयकॉनवर प्रेस करा, म्हणजे येणाऱ्या नवनवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल.
रेसिपी आवडत असतील तर एक लाईक करायलाही विसरू नका. तर हे पहा, अशा पद्धतीने गोळा करून त्याचा रोल तयार करून घ्यायचा आहे. कुठेही लाटायचं वगैरे काही नाही, अशा पद्धतीने त्याचे रोल तयार करून घ्यायचे आहे. कुठेही क्रॅक जाता कामा नये, व्यवस्थित असे आपल्याला रोल तयार करून याचे घ्यायचे आहे. हे पहा अशा पद्धतीने. त्यानंतर आता हा रोल आपल्याला कट करायचा आहे. तर चाकूच्या साहाय्याने हा रोल मी कट करून घेते. तर आता मीडियम साईजमध्ये हे आपल्याला रोल कट करून घ्यायचा आहे. तर हे पहा, अशा पद्धतीने मीडियम साईजमध्ये कट करून घेते. तर हे पहा, इथे मी रोल कट करून घेतलेला आहे. वाटल्यास याची जी साईज आहे ती थोडीशी तुम्ही कमी करून घेऊ शकता. तर हे पहा, बिस्किट इथे मी छान कट करून घेतलेले आहेत आणि तुम्ही हवा तो शेप याला देऊ शकता. तर थोडासा याला मी शेप देण्याचा प्रयत्न करते. हलकंसं वरून प्रेस करायचं आणि तुम्हाला जसा हवा तसा शेप तुम्ही याला देऊ शकता. तर हा पदार्थ आणखीन थोडा अट्रॅक्टिव्ह दिसण्यासाठी चमच्याच्या साहाय्याने याला अशा पद्धतीने मी डिझाईन करते, म्हणजे थोडेसे आणखीन अट्रॅक्टिव्ह असे हे आपला हा पदार्थ दिसेल. आणि तुम्ही पाहू शकता पदार्थावर साखरेचे दाणे छान दिसत आहेत आणि ओला नारळसुद्धा जो आहे तो सुद्धा दिसतोय. तर सगळे अशाच पद्धतीने हे मी तयार करून घेतलेले आहेत. आता ते तळून घ्यायचे आहेत. तळताना एक गोष्ट मात्र लक्षात ठेवायची, गॅसची फ्लेम शेवटपर्यंत लोच असली पाहिजे. लो गॅसवर आपल्याला हा पदार्थ तळून घ्यायचा आहे आणि सुरुवातीला तळताना तेल हे थोडंसं हलकं कोमट असलं पाहिजे, जास्त गरम असता कामा नये, नाहीतर मग लगेचच वरून आपली ही जी बिस्किट आहेत ती करपतील आणि आतून कच्ची राहतील. त्यामुळे थोडंसं त्याचं टेम्परेचर हे लो असलं पाहिजे तेलाचं आणि गॅसची फ्लेमसुद्धा लो असली पाहिजे. लो गॅसवर आपल्याला ही बिस्किटे जी आहेत ती तळून घ्यायची आहेत, म्हणजे मस्त खस्ता आणि खुसखुशीत अशी ही आपली बिस्किटं तयार होतील. तर आता दोन्ही साईडने छान अशी गोल्डन ब्राऊन होईपर्यंत तळून घ्यायची आहेत. बिस्किटं ज्यावेळेला आपण तेलामध्ये सोडतो त्यावेळेला लगेचच त्याला पळी लावायची नाही, एक मिनिटभर तसंच ठेवू द्यायचं, कारण ती नाजूक असतात आणि तुटण्याची शक्यता असते. मिनिट झाला की त्यानंतर परतून दुसऱ्या साईडने सुद्धा छान असा आपल्याला गोल्डन ब्राऊन होईपर्यंत हे तळून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता छान गोल्डन ब्राऊन होईपर्यंत आपली बिस्किटं तळून झालेली आहेत. आता ही साईडला काढून घ्यायची आहेत. सुरुवातीपासून शेवटपर्यंत लो गॅसवर ही मी बिस्किटं तळलेली आहेत. आता ही बिस्किटं लगेचच आपल्याला एका चाळणीवर ठेवायची आहेत, कारण यातून वाफ जात असते. जर आपण प्लेटमध्ये ठेवलं तर लगेचच मग ही बिस्किटं मऊ पडण्याची शक्यता असते. त्यामुळे आता ही जी बिस्किटं आहेत तळल्यानंतर लगेचच एका चाळणीवर वाफ जाण्यासाठी ठेवून द्यायची आहेत.
इथे तुम्ही पाहू शकता किती सुंदर आपली बिस्किटं दिसत आहेत. अगदी बाहेरून जशी आणतो ना मार्केटमधून त्या पद्धतीने दिसत आहेत आणि मस्त खस्ता आणि खुसखुशीत अशी ही आपली बिस्किटं घरच्या साहित्यामध्ये तयार होतात आणि त्यामध्ये ओल्या नारळाचा पूर्णपणे असा फ्लेवर उतरलेला आहे. खूप छान बिस्किटं लागतात. तर ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून पहा. कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. जितक्या जास्त जमेल तितक्या जास्त नातेवाईकांना, फ्रेंड्सना व्हिडिओ आवर्जून शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर अशाच नवनवीन रेसिपींसाठी चॅनलला सबस्क्राईब आणि जाता जाता व्हिडिओला एक लाईक करायलाही विसरू नका.